हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी सुंदर अशी साडी मीशोवरून ऑर्डर केलेली आहे आणि कमी रेटमध्ये खूप मस्त भेटलेली आहे. मी तुमच्यासोबत ती शेअर करते. तर ही अशी ती साडी आहे. हा जर बघताय तुम्ही पूर्ण स्टोन्स आहे, हा पदर आहे आणि ह्याला सुंदर असे गोंडे पण आहेत. सुंदर असे ह्याला गोंडे पण आहेत खाली. आणि हे दुसऱ्या साड्यांसारखे नाही आहेत कशात अडकले की निघतील, कारण ह्याचं जे स्टिचिंग आहे तेच आहे, कापडाचे आहे. आणि ह्याचा पदर तुम्ही बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. पूर्ण पूर्ण स्टोन वर्क आहे याला, बाकीच्या साड्यांसारखं नाही आहे. वर आणि खालीच बॉर्डरला फक्त स्टोन आहे. पूर्ण साडी ह्या स्टोनने भरलेली आहे पूर्ण. आणि ह्याच्यात भरपूर असे कलर पण होते, पण मला हा कलर आवडला, माझ्या रंगाला पण हा सूट होईल म्हणून मी हा मागवलेला आहे. तर पूर्ण अशी ह्याला स्टोनच आहेत आणि हा कसा वाटतोय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पण हवी असेल तर मला तसे मेसेज करा, कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक ही नक्कीच शेअर करीन. मी तुम्हाला साडी एकदा जवळून दाखवते.
साडीचं फॅब्रिक एकदम मस्त आहे. मी तर विश्वास ठेवला पण नव्हता की इतकी सुंदर साडी येईल आणि ट्रान्सपरंट तर अजिबात नाही आहे. ह्याच्या आतमध्ये कोणताही पेटीकोट घातला तरीही काही प्रॉब्लेम नसणार आहे.
खूप मस्त आहे ही आणि वेअर केल्यावरती खूपच भारी वाटणार आहे ही. आता तर माहीत नाही कधी मुहूर्त येतोय, हा गणपतीतच साडी घालण्याचा योग येईल हा. आणि कशी वाटते नक्कीच सांगा मला आणि तुम्हाला पण ही आवडेल, तुम्हीही मागवा. मी तर सांगेन ह्याची क्वालिटी खूप मस्तच आहे.
साडी इतकी सुंदर आहे ना आणि लाईट बंद केल्यावर इतकी ही शाईन करत होती ना की विषयच नाही आहे. आणि खरंच मी ही कुठले कोलॅबरेशन करत नाही आहे किंवा ही मला कोणी पर्सनली साडी पाठवलेली नाही आहे. ही माझ्या पैशातून स्वतः मी घेतलेली आहे, त्यामुळे जे आहे तेच मी तुम्हाला सांगते. कारण इतकी सुंदर आलेली आहे ना मीशोवरून साडी की खरंच लाजवाब साडी आलेली आहे की विषयच नाही आहे काही. बघा, आणि हा कलर आहे ना तो असा पिकॉक कलर आहे, पण ह्याच्यामध्ये ॲक्च्युली दोन कलर पडतात. आता हा मी फ्लॅश ऑन करून मी हा व्हिडिओ घेत आहे. ह्याचा कलर थोडासा डार्क झालेला आहे, दोन कलर पडतात. तर कशी वाटली साडी मला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.